सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
घरफोडी करणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारांना nashik रोड युनिट गुन्हे शाखेने सैलानी बाबा जेल रोड येथे मोठ्या शिताफीने ताब्यात घेऊन आठ लाख पन्नास हजार रुपये किमतीचे सत्तर ग्रॅम वजनाचे सोन्याची लगड जप्त केली आहे. आज दिनांक एकोणावीस डिसेंबर रोजी दुपारी अडीच वाजता पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार शहरात घरफोडी चोरीतील गुन्हेगारांचा शोध सुरू असताना nashik रोड गुन्हे शाखा युनिटचे पोलीस हवालदार नितीन फुलमाळी व पोलीस हवालदार दत्तात्रय चकोर यांना गुप्त माहिती मिळाली की जेलरोड सैलानी बाबा येथे चोरीमधील सोने विक्री करण्यासाठी दोन इसम येणार आहे. त्यानुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी साध्या वेशात सापळा रचण्यात आला. सैलानी बाबा जवळच्या मनपा गार्डनमध्ये दोन इसमांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी त्यांचे नाव हर्षल उत्तम शिंदे, राहणार तुळजाभवानी मंदिर समोर सातपूर व यासीन अनीस शेख, राहणार महादेववाडी सातपूर असे सांगितलंय. त्यांच्या अंगझडतीत घरफोडीतील सोने आढळून आलंय. nashik रोड, सातपूर आणि उपनगर पोलीस ठाणे हद्दीत तीन घरफोड्या केल्याची कबुली त्यांनी दिली आहे. पुढील तपासासाठी त्यांना nashik रोड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. सदरची उल्लेखनीय कामगिरी nashik रोड युनिटचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस उपनिरीक्षक दिलीप भोई, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मंगल जगताप, अविनाश देवरे, नितीन फुलमाळी, दत्तात्रय चकोर, मंगेश जगझाप, संजय पोटिंदे, भरत राऊत अशांनी यशस्वीरित्या राबविली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.